नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज, जिद्द असावी तर अशी, अंगणवाडी ते I S अधिकारी, काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. जिद्द असावी तर अशी, अंगणवाडी ते I S अधिकारी, तीन वेळा अपयश, मानली नाही हार, रचला इतिहास. I A S Manisha Dharve यांचा त्यांच्या गावाला खूप अभिमान वाटत आहे. कठोर परिश्रमाने त्यांनी घवघवीत यश मिळवलं आहे. तेवीस वर्षीय मनीषा धारवे या मध्य प्रदेशच्या खरगोनच्या झिरनिया ब्लॉकमधील बोंदरण्या गावच्या रहिवासी आहेत. मनीषा धारवे यांनी यू पी एस सी दोन हजार तेवीसमध्ये तिच्या चौथ्या प्रयत्नात दोनशे सत्तावन्न रँक मिळवून यश मिळवलं. लोक हार मानतात, पण मनीषा डगमगल्या नाहीत किंवा थकल्या नाहीत. त्यांचा कठोर परिश्रमावर पूर्ण विश्वास होता आणि आज त्या I A S अधिकारी आहेत. मनीषा यांच्या शिक्षणाची सुरुवात गावातील एका छोट्या अंगणवाडीपासून झाली. त्यांचे वडील गंगाराम धारवे हे एक इंजिनियर होते. त्यांनी मोठ्या शहरात नोकरी न करण्याचा निर्णय घेतला. मुलांना शिक्षण देण्यासाठी ते गावी परतले. ते आणि त्यांची पत्नी सरकारी शाळांमध्ये शिकवत होते. मनीषा नेहमीच एक हुशार विद्यार्थिनी होत्या. त्यांनी आठवीपर्यंत सरकारी शाळेत शिक्षण घेतलं. दहावी आणि बारावीचं शिक्षण खरगोनमध्ये घेतलं. बारावीसाठी गणित आणि विज्ञान विषय निवडला, पण त्यांना नेहमीच अधिकारी व्हायचं होतं. दहावीच्या परीक्षेत पंच्याहत्तर टक्के आणि बारावीच्या परीक्षेत अठ्ठ्याहत्तर टक्के गुण मिळवले. इंदूरच्या होळकर कॉलेजमधून कॉम्प्युटर सायन्समध्ये बी एस सी केलं. पदवी घेतल्यानंतर त्यांनी यू पी एस सी परीक्षेची तयारी करण्याचा निर्णय घेतला आणि त्यांच्या पालकाकडे दिल्लीला जाण्याची परवानगी मागितली. सुरुवातीला त्यांचं कुटुंब संकोच करत होतं, परंतु शेवटी त्यांनी होकार दिला. कठोर परिश्रम करूनही मनीषा पहिल्याच प्रयत्नात अपयशी ठरल्या आणि दिल्लीहून गावी परतावं लागलं. त्यानंतरही दोनदा अपयश आलं. काही लोकांनी टोमणे मारले, पण मनीषा यांनी कोणाकडे लक्ष दिलं नाही. कष्टाने आपलं स्वप्न साकार केलं आणि I S अधिकारी झाल्या. त्यांच्यापासून अनेकांना आता प्रेरणा मिळत आहे.